माजी आमदार J.P.Gavit साहेबांनी पेसा भरती होण्यासाठी आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी जे उपोषण केले होते आणि अठ्ठावीस ऑगस्टला समस्त आदिवासी बांधवांनी जो महाजन आक्रोश मोर्चा काढला होता, त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला सह्याद्री अतिथीगृह मुंबई या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित जी बैठक झाली, या बैठकीत माजी आमदार J.P.Gavit साहेबांना खोटे आश्वासन देऊन त्यांचे उपोषण स्थगित करायला लावले आणि समस्त आदिवासी समाजाची दिशाभूल या बैठकीमध्ये करण्यात आली. आणि या बैठकीत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिले होते की पंधरा सप्टेंबरपर्यंत पेसा भरतीतील मुलांना नियुक्ती देण्यात येईल. आणि या बैठकीमध्ये आश्वासन देऊनसुद्धा कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये नियुक्तीसाठी हालचाली झालेल्या नाहीत. मग ते महसूल डिपार्टमेंट असेल, वन डिपार्टमेंट असेल, झेडपीची शिक्षक भरती असेल, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये हालचाली झालेल्या नाहीत. या बैठकीत केवळ आदिवासी समाजाची दिशाभूल करण्यात आलेली आहे आणि हा पंधरा सप्टेंबरचा अल्टिमेट संपलेला आहे. आणि हे सरकार सुप्रीम कोर्टाचे कारण देऊन वेळ काढूपणा करत आहे, कारण सुप्रीम कोर्टामध्ये एक वर्ष झाला एक पण हिअरिंग झालेली नाही. आणि सुप्रीम कोर्ट असेल, हे सरकार असेल, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देऊन आदिवासी मुलांच्या आयुष्याशी खेळत आहे. पंधरा सप्टेंबरचा हा अल्टिमेटम संपल्यानंतर गावित साहेबांनी नंदुरबार या ठिकाणी आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी सुद्धा बैठका घेतलेल्या आहेत. सरकारने पेसा क्षेत्रातील आदिवासी मुलांना तात्काळ नियुक्तीपत्रे द्यावीत, अन्यथा आदिवासी समाजाचा संघर्ष अटल असेल, ही सरकारने नोंद घ्यावी. आणि हे शिंदे फडणवीस सरकार आदिवासी समाजाला खोटे आश्वासन देऊन त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु या सरकारला धडा शिकवण्यासाठी पेसा नियुक्ती संदर्भात पुढील आंदोलनाच्या चर्चासुद्धा सुरू झालेल्या आहेत. विधानसभेमध्ये आदिवासी समाजाचे चोवीस आमदार आहेत आणि जेव्हा जेव्हा आदिवासी समाजावर अन्याय होतो तेव्हा तेव्हा दोन ते तीनच आमदार पुढे येतात, हे मात्र विशेष आहे. तुम्ही ते बघू शकता, पेसा नियुक्ती संदर्भात आंदोलनाची चर्चा सुरू. इथे तुम्ही बघू शकता, पेसा कायद्यांतर्गत भरती प्रक्रियेत पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले जात नसल्याच्या कारणास्तव आदिवासी आयुक्तालय आदिवासी आयुक्तालयासमोरील आंदोलनाचा पंधरा सप्टेंबरचा मुहूर्त हुकला आहे. आंदोलनाबाबत चर्चा सुरू असून याबाबत लवकरच भूमिका जाहीर केली जाईल, असे माजी आमदार J.P.Gavit यांनी सांगितलेले आहे. कारण पेसा क्षेत्रातील तलाठी भरती असेल, शिक्षक भरती असेल, वन भरती असेल, यांची निवड होऊन देखील यांना अद्याप नियुक्तीपत्रे दिलेली नाहीत. आणि याबाबत मुख्यमंत्री साहेबांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत जे आश्वासन दिले होते, या पंधरा सप्टेंबरचा अल्टिमेटम संपलेला आहे. त्यामुळे पुढील आंदोलनाची लवकरच भूमिका घेण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या कृषी, शिक्षण, आरोग्य, महसूल यासह वेगवेगळ्या क्षेत्रात भरती अंतर्गत अनेक आदिवासी उमेदवार नोकरीस पात्र ठरले, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर सरकारने संबंधित नोकरी नाकारली. त्याविरोधात माकपचे माजी आमदार J.P.Gavit यांनी आदिवासी विकास आयुक्त भवनासमोर उपोषण सुरू केले. अनेक दिवस हे आंदोलन सुरू राहिल्यावर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हा प्रश्न पोहोचला. त्यांच्याशी चर्चा करीत येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत नियुक्ती आदेश दिले जातील असे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यावर विश्वास ठेवत कृती समितीने आपले आंदोलन मागे घेतले. पण या मुदतीत कारवाई न झाल्याने पंधरा तारखेपासून आंदोलनाचा इशारा त्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या भेटीप्रसंगी दिला होता. आणि या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आली आहे. तुम्ही इथे देखील बघू शकता, तेरा नऊ दोन हजार चोवीसला सतरा संवर्ग पदांची पेसा भरती रखडल्यामुळे पुढील रणनीती ठरवण्यासाठी J.P.Gavit साहेबांनी नंदुरबार या ठिकाणी बैठकसुद्धा घेतलेली होती. आणि तेरा सप्टेंबरला नंदुरबार या ठिकाणी गावित साहेबांनी बैठकसुद्धा घेतलेली आहे. आणि या सरकारने पेसा भरती संदर्भात लवकरात लवकर योग्य निर्णय न घेतल्यास येणाऱ्या काळात आदिवासी समाजातर्फे खूप मोठं आंदोलन करण्यात येईल. तुम्ही इथे देखील बघू शकता, आदिवासी आंदोलन पुन्हा पेटणार. आत्ता मंत्री विजयकुमार गावित यांच्या मतदारसंघात मेळावा होणार आहे, कारण आदिवासी विकास मंत्रीसुद्धा या पेसा भरतीकडे लक्ष द्यायला तयार नाहीत आणि हे सुद्धा पक्षाशी इमान राखण्यात व्यस्त आहे ती आणि आपल्या समाजाकडे दुर्लक्ष आहे. आणि जेव्हा पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गातील रिक्त पदे भरले जातील तेव्हा खऱ्या अर्थाने पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना न्याय भेटेल असं गावित साहेबांनी सुद्धा म्हटलेलं आहे. पेसा सतरा संवर्ग नोकर भरती झाल्यास हजारो आदिवासी युवकांना न्याय भेटेल अशी प्रतिपादन माजी आमदार J.P.Gavit यांनी केलेले आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत युवकांना नियुक्ती आदेश देऊ असे आश्वासन दिले होते. मात्र आश्वासन देऊन बारा दिवस झाले, परंतु शासनाची पावले मंद गतीने चाललेली आहे हे निदर्शनास आले आहे. त्यामुळे शासनाने पेसा भरतीकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. अठरा सप्टेंबरला सुप्रीम कोर्टमध्ये होणाऱ्या पेसा हेअरिंगमध्ये अंतिम निकाल लागावा आणि या पेसा क्षेत्रामध्ये राहणाऱ्या मुलांना न्याय मिळावा हीच माननीय सुप्रीम कोर्टाला विनंती आहे. याआधी देखील सप्टेंबर महिन्यामध्ये चार तारखेला आणि बारा तारखेला या दोन डेट लिस्टेडसुद्धा झाल्या होत्या, परंतु काही कारणास्तव त्या दिवशी हेअरिंग झालेला नाहीत. त्यानंतर अठरा तारीख देण्यात आलेली आहे. त्यामुळे या अठरा तारखेला हेअरिंग होऊन अंतिम निकाल लागावा आणि या भागात राहणाऱ्या मुलांना न्याय मिळावा, हीच माननीय सुप्रीम कोर्टाला विनंती. अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.